नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंना दिलासा, शिवसेना पक्ष चिन्ह प्रकरणावर सुप्रीम कोर्टाचं मोठं विधान. पालिका निवडणुकीआधीच महत्त्वपूर्ण निकाल. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मागील अनेक महिन्यापासून सुप्रीम कोर्टात रखडलेल्या शिवसेना पक्ष चिन्हाच्या याचिकेवर सोमवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. या दरम्यान कोर्टाने थेट ऑगस्ट महिन्यातच याबाबत सुनावणी घेणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. असं असलं तरी कोर्टाने केलेल्या विधानामुळे या प्रकरणाचा निकाल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी लागण्याची शक्यता वाढली आहे. सुप्रीम कोर्टात न्यायाधीश सूर्यकांत, जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. uddhav thackeray यांनी शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह वापरण्यापासून eknath shinde यांना रोखावे अशी मागणी याचिकेत करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी ही मागणी केली आहे. याचिकेवर लवकरच सुनावणी घेण्यात येण्याची मागणी ठाकरेंच्या वकिलांनी दोन जुलैला खंडपीठासमोर केली होती. मात्र आज कोर्टात युक्तिवाद होण्याची शक्यता होती. मात्र न्यायाधीश सूर्यकांत यांनी ऑगस्ट महिन्यात हे प्रकरणावर सुनावणी घेण्याचं स्पष्ट केलं आहे. मात्र अद्याप तरी तारीख निश्चित केलेली नाही. आजच्या सुनावणी दरम्यान सूर्यकांत यांनी ही केस आपल्याला संपवायची आहे असं विधान केलं आहे. सुप्रीम कोर्टाकडून ऑगस्ट महिन्यात या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याचे संकेत दिल्याने uddhav thackeray यांना सध्या तरी तात्पुरता दिलासा मिळाला आहे. निवडणुकीआधी संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागू शकतो. दरम्यान भारतीय निवडणूक आयोगाने eknath shinde यांच्या दोन हजार बावीस मधील बंडानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये शिंदे गटाला शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह बहाल केलं होतं. त्याला ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं असून अजूनही यावर निकाल आलेला नाही. निवडणुकाआधी अंतिम निकाल देण्याची मागणी ठाकरेंनी याचिकेत केली आहे. तर eknath shinde यांच्या वकिलाकडून यापूर्वी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका याच नावावर आणि चिन्हावर लढल्या गेल्या आहेत असा युक्तिवाद केला आहे. सुप्रीम कोर्टाने याआधी याबाबत ठाकरेंची याचिका फेटाळली आहे असंही वकिलांकडून निदर्शनास आणून दिले जात आहे. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्यात कोणाला दिलासा मिळणार, शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाला मिळणार याबाबत उत्सुकता शिंगेला पोचली आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.